रेतीने भरलेला ट्रॅक्टर व आयशर वाहनाचा भीषण अपघातात एकाचा मृत्यू. वरवट बकाल संग्रामपूर रस्त्यावरील घटना. रुग्णालय परिसरात नातेवाईकांचा आक्रोश. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील संग्रामपूर वरवट बकाल मार्गावर रात्री दहा वाजताच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. केळीने भरलेल्या आयशर आणि रेतीने भरलेल्या ट्रॅक्टरची धडक होऊन ही दुर्घटना घडली. यामध्ये आयशरमधील क्लीनरचा मृत्यू झाला आहे. मृतक दीपक प्रभातसिंग पवार, राहणार जळगाव जामोद असे मृतक इसमाचं नाव आहे. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. मात्र या अपघाताने अनेक गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या अपघातातील सर्वात चिंताजनक बाब म्हणजे रेतीने भरून जाणारा एकाच वेळी दोन ट्रॅक्टर असून या घटनेमुळे पुन्हा एकदा तालुक्यात रात्रीच्या वेळी सुरू असलेल्या अवैध रेतीचा वाहतुकीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. यावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून महसूल प्रशासनावर थेट निष्क्रियतेचा आरोप होत आहे. रात्रीच्या वेळी खुलेआम अवैध वाळू वाहतूक सुरू असून याकडे महसूल प्रशासन डोळेझाक करत असल्याचेही आरोप यावेळी होताना दिसत आहेत. भरधाव वेगाने व निष्काळजीपणे समोरील ट्रॅक्टरला ओव्हरटेक करून आयशरला जोराने धडक दिल्याने ट्रॅक्टर व आयशर पलटी झाले होते. यामध्ये आयशरच्या खाली दबून क्लीनरचा मृत्यू झाला. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळेच अशा दुर्घटना घडत असल्याचे नागरिकांचे ठाम मत आहे. तरीही तहसीलदार आणि संबंधित अधिकारी गाढ झोपेत असल्याचे आरोप होत आहेत. या प्रकरणी संबंधित आयशर मालकाने तामगाव पोलिसात तक्रार दिल्याने ट्रॅक्टर चालक विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतक क्लीनर दीपक प्रभातसिंग पवार, राहणार जळगाव जामोद हा गाडीच्या खाली दबून जागीच मरण पावला. या प्रकरणाचा पुढील तपास तामगाव पोलीस करत आहेत. मृतक दीपक पवार याचे शवविच्छेदन करण्यात आले असून मोठ्या प्रमाणात वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात नातेवाईक आणि नागरिकांची गर्दी जमली होती.
आमच्या भावाचा पंचनामा व्यवस्थित केलेला नाही आहे. तिथं जे रेती होती, दुसरं ट्रॅक्टर होतं, ते तिथून नाही आहे, तिथं गायब आहे. त्यातली रेती गायब आहे. त्यातला जो माल होता, केळीचा माल होता, तो गायब आहे. तिचा कोणता व्यवस्थित पंचनामा केला नाही आहे. बॉडी काढली, डायरेक्ट इथं पंचनामा हे आहे, पोस्टमॉर्टमसाठी आणली आहे ना, बेवारसी आणली आणि कोणाला फोन नाही, काही नाही, काही नाही, कुठं काही हे नाही आहे. हा ड्रायव्हर माणूस आहे, व्यवस्थित चालवणार आहे, हेवी लायसन वगैरे सर्व गोष्टी आहेत आणि तरी या- यानं कोणतीच केअर घेतलेली नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि नियमानुसार जेवढ्या जण याच्यात इन्व्हॉल्व आहेत त्या सर्वांवर कारवाई करण्यात यावी, माझी एवढी विनंती आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Sangrampur, Buldhana.